नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूपच सुंदर अशी गवळण सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. गवळ्याच्या पोरी जरा थांब ना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना. गवळ्याची पोरी जरा थांब ना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना. खाली ठेव माठ चिल्लर नोट, तुझ्या माठातलं दही लई आंबट. खाली ठेव माठ चिल्लर नोट, तुझ्या माठातलं दही लई आंबट. थोडीशी चव मला बघू देना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना. गवळ्याची पोरी जरा थांब ना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना. नगदी ही विक्री बंद केली उधारी, बोलतील मला लय भारी भारी. नगदी ही विक्री बंद केली उधारी, बोलतील मला बाई लय भारी भारी. भयलाय भारी मला हाय ना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना. गवळ्याची पोरी जरा थांब ना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना. एका जनार्दनी गवळण हसरी, श्रीकृष्णाला बाई शरण गेली. एका जनार्दनी गवळण हसरी, श्रीकृष्णाला बाई शरण गेली. भयलाई त्याच भारी हाय ना, तुझ्या दह्याच भाव सांग ना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना. गवळ्याची पोरी जरा थांब ना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना, तुझ्या दह्याचा भाव सांग ना.